गुरुशिष्य जयंती समिती आयोजित ज्योती जन्मोत्सव समिती 2025च्या वतीने महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले या महान क्रांतिकारक दाम्पत्याच्या संघर्षमय व कर्तृत्वपूर्ण जीवनप्रवासाचे दर्शन घडवत अमोल पाळेकर प्रस्तुत शौर्यगाथा कर्तृत्वाची या कार्यक्रमाच्या माध्यमातून थोर महापुरुषांचा इतिहास उलगडत कलाकारांनी आपल्या प्रभावी सादरीकरणाने उपस्थितांची मने जिंकली. सातपूर येथील सावरकर नगरीमधील जाणता राजा मैदानावर शौर्यगाथा कर्तृत्वाची या भव्य आणि प्रेरणादायी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. अगबाई अरेच्चा व स्वराज्यरक्षक संभाजी या मालिकेतून लोकप्रिय झालेल्या पल्लवी वैद्य यांनी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कर्तृत्वाच्या गाथा प्रभावीपणे सादर केल्या. फुले दाम्पत्याने स्त्री शिक्षणासाठी झटलेला संघर्ष, त्यांनी घेतलेली समाजसुधारणेची तळमळ, स्त्री पुरुष समानतेसाठी केलेले प्रयत्न तसेच शोषित वंचित घटकांच्या उन्नतीसाठी दिलेले योगदान याचे प्रभावी सादरीकरण या कार्यक्रमात करण्यात आले. फुले दाम्पत्याने सुरू केलेल्या स्त्री शिक्षण चळवळीचा ठसा आज प्रत्येक घरावर उमटलेला दिसतो, हे या कार्यक्रमातून अधोरेखित करण्यात आले. या कार्यक्रमात फक्त फुले दाम्पत्यच नव्हे तर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावरील प्रसंगाचे सादरीकरणही करण्यात आले. विविध प्रकारचे गीतं, शेतकरी जीवनावर आधारित गाणी, पारंपरिक खंडोबांच्या गाण्यांसह छत्रपतीच्या ऐतिहासिक भेटीचे प्रसंग सादर करण्यात आले. कार्यक्रमाला सातपूर परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. हजारो नागरिकांनी या कार्यक्रमाला हजेरी लावून आपल्या देशातील थोर महापुरुषांच्या कार्याला अभिवादन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ज्योती जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष प्रवीण नागरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन अध्यक्ष सौ निलिमा पोपटराव जेजूरकर यांनी केले. कार्यक्रमाचे प्रभावी सूत्रसंचालन लोकेश काटरिया यांनी केले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून महाडचे व राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष श्री रंजनभाऊ ठाकरे, शिवसेना नेते विजयअप्पा करंजकर, माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील, रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, भाजपचे ज्येष्ठ नेते महेश हिरे, छावा क्रांतीवीर संघटनेचे अध्यक्ष करण गायकर, सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ PI Ranjit Nalawade साहेब यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच माजी नगरसेवक सुरेश अण्णा भंदुरे, शशिकांत जाधव, भागवत आरोटे, नंदुशेठ जाधव, माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, उषाताई शेळके, माधुरी बोलकर, दीक्षाताई लोंढे, सामाजिक कार्यकर्ते गणेश बोलकर, अमोल पाटील, जुनेद शेख, राजेश दराडे, GS Sawale, Balasaheb Jadhav, Samadhan Deore, Mayatai Kale, Vrushali Sonawane, Naresh Sonawane, Mahendra Shinde, Bajrang Shinde, Bhagwan Kakad, Girase Saheb, Pravin Patil, Datta Patil, Yogesh Gangurde, Ravi Deore, Dnyaneshwar Pehre, Balu Thorat, Ramhari Sambherao, Sanjay Raut, Lokesh Balagawali, Dnyaneshwar Bagade, Lakhan Kumawat, Rishi Kharate व इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी ज्योती जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष इंजिनियर प्रवीण नागरे, कार्याध्यक्ष सौ निलिमा पोपटराव जेजूरकर, उपाध्यक्ष बाळासाहेब भोजने, सौ जान्हवी तांबे, सरचिटणीस काळाजी काळे, सरचिटणीस सोनाली भंदुरे, सचिन अश्विन महाजन, प्रसिद्धी प्रमुख तुषार ढेपले यांच्यासह कोर कमिटी समन्वयक प्रकाश महाजन, श्रीराम मंडळ, मच्छिंद्र माळी, पोपटराव जेजूरकर, भारत जाधव, अनिल माळी, राहुल साळुंके, प्रकाश खैरनार, दीपक गांगुर्डे, शिवाजी काळे, हेमंत शिरसाट, CA Manoj Tambe, Ashok Mandlik, Dinesh Chavan, Pawan Donde, Gokul Tidke, Tushar Bhandure, Dayaram Mali, Shashikant Sonawane, Harshal More यांनी परिश्रम घेतले. शौर्यगाथा कर्तुत्वाची या कार्यक्रमाने नव्या पिढीला सामाजिक बांधिलकी आणि परिवर्तनाच्या दिशेने प्रेरणा दिली असून समाजहिताच्या कार्यात योगदान देण्याचा संदेश या कार्यक्रमातून देण्यात आला.
या कार्यक्रमाचं नियोजन तर करत असतात, पण दरवर्षी त्याचा दर्जा हा सुधारत चालला आहे आणि सातपूर पंचक्रोशीतील सर्व पक्षाचे, म्हणजे असं कुठल्याही गावात होत नाही, सर्व पक्षी ही कमिटी असते. त्यात भारतीय जनता पार्टी आहे, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे, सर्व पक्ष फार मनसेपासून सगळे आहेत आणि सगळ्यांनी मिळून हे खूप चांगलं प्रतीक एकात्मतेचं आपलं आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्त्री शिक्षणाचा पाया प्लस महिलांना आत्मसंरक्षण या सर्व गोष्टी केल्या. मी तर म्हणेन की मी माझ्या एवढा कोणीच महात्मा ज्योतिबा यांनी स्त्रीला स्वातंत्र्य देण्याएवढा माझ्या एवढं स्वातंत्र्य कोणीच दिलं नाही. कारण मी माझ्या सौभाग्यवतींना 6 वेळा, 3 वेळा नगरसेवक, 3 वेळा आमदार, दोनदा तर मला पण संधी होती, पण ओपनमधनं पण त्यांना मी उभं केलं आणि निवडून आणलं. अर्थात ते निवडून तुमच्या सगळ्यांच्या प्रयत्नाने आल्या. पण असंच आपण सर्वांना स्त्रियांना पुढे करा. जो कोणी व्यापारात असेल, समाधान भाऊ तुम्ही व्यापारात आहे, तर ताईला व्यापार काय आकडेमोड शिकवा, तुमच्यापेक्षा चांगलं त्या करतील. बजरंग भाऊ बरं का, महिलांना ज्या ज्या क्षेत्रात आपण आहोत तिथे तुम्ही त्यांना ऍक्टिव्ह करा. स्त्री शक्ती हे खरंच मोठी आहे. मी सलाम करतो या स्त्री शक्तीला आणि आपल्या सर्वांना पुन्हा एकदा समितीला मनपूर्वक शुभेच्छा देतो. जय श्रीराम.
वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.